हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप छान आहे. तर आजचा दिवस तुमचा सुखात, समृद्धीत, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आम्ही आलो होतो क्रोमा मॉलला. तर फ्रीज घ्यायचं चालू आहे. तर बघावं म्हटलं कशी आहे क्वालिटी वगैरे, प्राईज वगैरे कशी आहे, आपल्याला परवडेल का, तर अशा हिशोबाने आम्ही बघत होतो. तर ऑनलाईन पण खूप सारे आता प्रॉडक्ट वगैरे भेटतात नाही का, फ्रीज बरंच सगळं आता ऑनलाईन पण भेटतं, पण डोळ्याने बघितलेलं आणि डायरेक्ट जाऊन बघितल्याचा फरक असतो. त्यामुळे प्रांजलच्या पप्पांचं चालू होतं, तर चला आपण जाऊन बघूया जाऊन बघूया. तर म्हटलं ठीक आहे, चला जाऊन बघूया. तर इथं मॉलमध्ये आलो आहे. तर आता चालू आहे फ्रीज वगैरे बघायचं कसं आहे काय आहे. माझ्याकडे पहिले आहे पण ते सिंगल डोअरचं आहे आणि आता खूप साऱ्या भाज्या वगैरे घेऊन आल्यावरती पुरत नाही, दूध दही सगळंच असतं घरामध्ये. तर त्यासाठी मोठं फ्रीज पाहिजे होतं. तर तिथं काय बघितलं, त्याच्यानंतर आम्ही आलो चिंचवडला एल प्रो मॉलला. मग तिथं पण बघायचं होतं. आता गाडी पार्किंग वगैरे करताय प्रांजलचे पप्पा. तर चला जाऊया आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर खूप छान अशी भव्य दिव्य पांडुरंगाची मूर्ती, परत ज्ञानेश्वर माऊली होते, तुकाराम महाराज होते. तर मस्त असं छान वारीचं चित्र इथं रेखाटलेलं होतं. छान, खूप मोठं आणि खूप छान वाटत होतं इथं आल्यानंतर बघितल्यावर. सगळेजण मस्त फोटोशूट करत होते आणि वारकरी पण दाखवले होते. इतकं सुंदर आणि छान दाखवलं होतं ना, मला तर इथून जावंच वाटत नव्हतं. मी केव्हापर्यंत हे शूट काढत होते, फोटो काढत होते, काही रील्स वगैरे पण बनवले. आणि हे सगळ्यात मला आवडलं आहे, खूप मस्त वाटत होतं. जसं असं वाटत होतं की मी पंढरपूरलाच गेले की काय, असं एकदम पांडुरंगाचं दर्शन वगैरे छान असं वाटत होतं. तर सगळेजण मस्त फोटोशूट करत होते आणि मॉल पण खूप मोठा आहे. तर बघा, पाऊस नव्हता आणि इथं आमच्या इथं सांगितलं होतं की रेड अलर्ट आहे, मुलांना स्कूलला जाऊन वगैरे देऊ नका. आणि मुलांना सुट्ट्या दिल्या. तर पावसाचं अजिबात वातावरण नाही, काय नाही, पाऊस नाही, काही नाही. सगळे लोक मॉलला आले, कोणी काय कोणी काय, मार्केटला पण गर्दी तितकंच. तर सुट्टीचा काय उपयोग म्हणजे असाच झाला की आता दोघांच्या सुट्टी एकाच दिवशी आल्यामुळे मग गेलो आम्ही फिरायला. आणि प्रांजलला पण सुट्टी होती पावसामुळे, आणि पाऊस तर काय आलाच नाही. मग पा प्रांजलची तर खूपच मज्जा झाली मॉलमध्ये. इथं मुलांना खेळायला पण होतं, पण पाचशे रुपये चार्ज वगैरे होता तिथं. तर मग ते काय खेळलो नाही, फक्त बघितलं. आणि प्रांजलची त्याच्यातच मस्ती चालू होती, खेळून बघत पण होती ती. आणि खूप सारे खेळणे वगैरे होते, म्हणजे खेळायला होतं मुलांसाठी. पण तिला जसं खे जास्त काही खेळता आलं नसतं यातलं. आणि सगळं मोठं म्हणजे नाही का सात आठ दहा वर्षाच्या मुलांचं आहे हे सगळं खेळणी वगैरे खेळायला. आणि तिला काही एवढं जमलं नसतं खेळायला. उगाच पैसे वेस्ट करण्यापेक्षा फक्त आम्ही बघितलं आणि कसं आहे काय आहे. पण ती सगळ्या गोष्टीचा एन्जॉय करत होती आणि सगळं बघत पण होती. आम्ही पण सगळं तिच्याबरोबर बघत होतो, तिला सांगत होतो काय आहे काय नाही. तर मस्त वाटलं. आणि आता हे मॉलमध्ये एक असतातच सगळ्या ठिकाणी मुलांसाठी खेळणी वगैरे. बघा प्रांजल आता फोर व्हीलरच्या कारमध्ये बसली आहे आणि चालवती आहे, चालवून बघतीये आणि चालू आहे तिची मस्ती. खूप मस्ती करते प्रांजल. बाहेर गेल्यावर तर मुलं एकतर बाहेर पण फिरून देत नाही आणि खायला पण पाहिजे असतं सगळं वेगळं वेगळं, काय बघितलं तर तेच पाहिजे असतं. आणि इथं चालू होतं मग आता आम्ही बघत होतो मॉलमध्ये. तर बघा प्रत्येक गाडीवर बसणार, प्रत्येक गेम खेळून बघणार. मुली खूप म्हणजे हे असतात मुलांना, हे दिवसच वेगळे असतात. तर छान वाटत होतं. खूप मोठं आहे इथं बरं का खेळायला मुलांना. आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काही नवीन गेम वगैरे होते. भारी वाटलं. आम्ही काय नुसतं फक्त राऊंड मारण्यासाठी आलो, सगळं बघून घेतलं, छान वाटत होतं. आणि सगळे मुलं, अजून तर काय नाही एवढी गर्दी, बाहेर नंतरून अजून गर्दी झाली असती. आम्ही येत होतो तेव्हा खूप मुलं येत होते आणि चालू होतं बघायचं. भरतात काय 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 म्हणजे मोठे मोठे मुलं असल्यावर तर त्यांचे पैसे भरले तर काय वाटत नाही, कारण की ते खेळू पण शकतात. पण हिला एवढं खेळायला जमलं पण नसतं. मग म्हटलं चला जाऊ द्या, पाचशे रुपये कशाला वेस्ट करायचे. त्यामुळे मग काय तिला मी म्हणजे असं गेम पैसे भरून काही खेळायला लावलं नाही तिचं. तिला बोललं तुला कसं खेळायचं असेल तर असं खेळून बघ कसं वाटतंय. तर तिचं असंच चालू होतं, सगळ्या गोष्टींना हात लावून बघत होती काय आहे कसं आहे कसं खेळतात. मुलांनी बघितलं पण पाहिजे तसं त्यांना, त्याच्याशिवाय त्यांना पण काही कळणार नाही कशाला काय म्हणतात, कसं असतं काय असतं. त्यामुळे मग सगळं फक्त निरीक्षण चालू होतं आणि बघायचं काम चालू होतं, कसं आहे काय आहे. आणि प्रांजल खूप एन्जॉय करत होते तिथं, खूप भारी वाटत होतं. प्रांजल कसं वाटत होतं तुला इथं खेळायला गेली होती तू, मॉलला गेलो होतो आपण, कसं वाटलं?
मस्त मस्त वाटलं.
हां
आणि तिथे चौकी कार सगळं होतं.
हम्म. हां तू खेळली मग सगळं?
हो, पण मला खेळून नाही दिलं पप्पांनी.
हम्म. स्कूलला सुट्टी का बरं होती मग काल? काल सुट्टी होती ना स्कूलला आपल्या इथं.
हम्म.
आता हा व्हिडिओ आज जाणार आहे त्यांना बघायला नाही का. तर छान होतं ना, तू सगळं बघत होते तिथं, कसं वाटलं मग तुला?
हम्म. मस्त.
मस्त एन्जॉय करत होती ना तू. काय खातीये? सारखं तोंड चालू असतं बाहेर गेल्यावर पण घरी पण. मस्ती काय संपत नाही बाई तुझी प्रांजल. हं? आता प्रांजलला खायची आहे आईस्क्रीम. आता प्रांजल खाती आहे आईस्क्रीम. हा ना प्रांजल?
हो.
हम्म. तुझी मस्ती खूप चालती ग प्रांजल.
मॉलला खूप असतं काही पण घेण्यासारखं, पण आम्ही खास बघण्यासाठी फिरण्यासाठी आलो होतो आजचा दिवस. त्यानंतर काही बघता बघता प्रांजलची पप्पांनी घेतलं एक शर्ट आणि आम्ही घेतले ते दोन टॉप. पण मग ते लय महाग लागले मला, मग मी एक रिटर्न केला आणि एकच घेतला. एक टी शर्ट घेत होते आणि एक टॉप घेत होते, पण दोन तीन कपड्यांचंच दोन हजार बिल व्हायला लागलं होतं. मग मी एक कॅन्सल केला आणि यांचं दोघांचं घेतलं. एक मला घेतला आणि एक प्रांजलच्या पप्पांना घेतला. हा वाला टॉप मी घेतला आणि मरून कलरचा टी शर्ट शर्ट पप्पा प्रांजलच्या पप्पांना घेतला आणि बाकीचं एक कॅन्सल केला. आणि प्रांजलचं चालू होतं तुला पर्स घे पर्स घे, मी बोललो नको मला पर्स. त्याच्यानंतर मग र आठवण आली का शेंगदाणे नाही आहे घरात. फक्त शेंगदाणे घ्यायला गेलो, त्याच्यात प्रांजलला बिस्किट पण नव्हते राहिले. मग दोन बिस्किटचे पुडे मोठे मोठे घेतले, बरं चोकोस पण निघाले, शेंगदाणे पण निघाले, हळूहळू थोडं निघालं. पिशवी तर अजिबात नेली नव्हती, म्हटलं काहीच नाही घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग प्रांजलच्या पप्पांनी काय जुगाड केला, एक शर्टमध्येच पिशवी, शर्टला पिशवी बनवली. मी बोललं ब्रँडेड शर्ट घेतला आणि त्याला पिशवी बनवते, ते बोलतात आपण गावाकडचे लोक आहे, जुगाडबाज करायचं काहीतरी. तर त्यांनी मस्तपैकी जुगाड केला एक आणि शर्टला मस्तपैकी पिशवी बनवली, बांधून टाकलं. मी बोललं मी तर नाही घेणार बाबा हे असलं काही पण नका करू, एक पिशवी घेऊन टाका. तर ते बोलले कशाला पन्नास रुपये घालते पिशवीसाठी, चल पिशवीने मी मी घेतो, तुला लाज वाटत असली तर. मग त्यांनीच घेतलं हे सगळं गठुडं बांधून. त्यांना भारी वाटत होतं, ते घेतात बाबा, मला नाही. मी बोललं मी नाही घेऊ शकत हे असलं काय. त्यांनी मस्त पिशवी बनवली, बोलले मला, बोलले चल तुला काय करायचं आहे. तर चाललो आम्ही आता. आता लिफ्ट लिफ्टने जाणार आहे ग्राउंडला. आणि मग गाडी पार्क वगैरे केली तिथं, मस्तपैकी पार्किंगला जायचं. त्यांनी मस्तपैकी घेतलं आहे पिशवीसारखं बनवलं आहे एकदम. तर ते बोलले कुठं जास्त सामान आहे, आणि खरंच जास्त नव्हतं, त्यामुळे मग पिशवी पण नाही घेतली आणि बसलं मग त्यात व्यवस्थित. तर मग चला आता आम्ही चाललो घरी जातो आता. तर पहिले आता लिफ्ट लिफ्ट एवढं मोठं होतं, पंधरा वीस जणं बसतात त्या लिफ्टमध्ये, असं खोलीसारखं वाटत होतं एकदम, ए सी वगैरे मस्त वाटत होतं. आणि एकदमच वीस लोकं पण जाऊ शकतात त्या लिफ्टमधून. तर चला आता आम्ही आलो आहे खाली, गाडी पार्किंग केली आहे. तर पार्किंग पण एवढं मोठी पार्किंग आहे, दोन तीन एकर पार्किंगचं जागा असेल. तर खूप मोठा मॉल आहे आणि छान आहे. तेवढं महागाई पण असते मॉलमध्ये, ब्रँडेड चीज पण असतात. तर चला मस्त वाटलं फिरून, आजचा दिवस चांगला गेला आणि प्रांजलची पण सुट्टी चांगली गेली.
हो.
दिवस पाऊस येणार पाऊस येणार म्हणून अजिबात आमच्याकडे पाऊस नाही आला.
आणि मी म्हणत होते की पप्पा गाडीला चला ना चला ना, पप्पा तर मॉलच मॉललाच घेऊन आले.
हां, प्रांजलचं चालू होतं पप्पा मला गार्डनला घ्या गार्डनला घ्या, पण प्रांजलच्या पप्पांनी काय तिला फक्त मॉललाच फिरवलं, आज खूप फिरवलं. तर चला आता जाऊया घरी, मस्तपैकी गरम गरम चहा प्यायचे. आता संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजलेत आणि दादा पण एकटे घरी आहे. तर चला जाऊया आता घरी. चल प्रांजल आता, आहे की नाही?
हो गे.
तर मस्तपैकी आता आम्ही घरी आलो आहे. गरमागरम चहा केला आहे मस्तपैकी अद्रक टाकून. प्रांजलला पण चहा दूध प्यायचं आहे. तर चला या तुम्ही पण चहा प्यायला. आता आम्ही पण मस्त अद्रक टाकून चहा पिणार आहे मस्तपैकी कडक कडक.
हम्म.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.